हे लिंबू सारखाच वास येते ना बघ.
ताईनो, हे कनी लिंबूचं झाड हाय काय करवंदीचे जाळे हे मला जरा सांगा. कारण का माहीत आहे, माझ्या मला कसं सवय आहे, खिडकी किचनची खिडकी आहे ना, तिथून मी टोमॅटोचं बी म्हणा, लिंबूज म्हणा, जर पिळून राहिलेलं असेल ना तर मी ते तिकडं पलीकडं ओतते. मग कधी कधी बिया उड म्हणजे असं उगवतात. मग मग गेल्या वर्षी पण कनी हे किचनच्या पलीकडेच कनी उगवलं होतं. मग मी तिथलं काढून कनी भिंतीच्या पलीकडे लावलेलं घराच्या बाजूला, तर तिथं ते लिंबूची मुळं कनी असं घरात शिरतात म्हटलं, म्हणून मी हे कोपऱ्यात आणून लावलेलं आहे. थांबा, पहिला कनी फुलं काढून आणूया, मग हा विषय कनी नंतर आपण बोलूया.
थांबा, डबा उघडूया. हे बघा, म्हैसूर पाकची बर्फी दिलेली आहे. हे लाडू वगैरे आणि काहीतरी दिलेलं आहे खायला पोरांना. आणि ही म्हैसूर पाकची अशी बर्फी. तुम्ही म्हणाले एवढी बर्फी कशी काय दिलेली आहे, काय दिले ते दाखवते आणि मग बोलूया आपण. दोडक्याच्या शेंगा आहेत त्या झाडाच्या दिल्या असतील, त्या बाहेर काढूया. आणि भेट एवढी का देतात हे सांगते तुम्हाला.
तर आमच्या पूर्ण कोल्हापूरच्या भागात जर म्हटलं ना, प्रत्येकाच्या घरी अशी गौरीची की ही भेट दिली जाते. ही माहेरातून सासरी येते, म्हणजे गौरी गणपतीला माघारणीला आमंत्रण असतं. त्यासाठी हे कुठला पण गोड पदार्थ एखादा, पहिल्यातली जुनी लोकं काय करायची, आळूच्या वड्या आणि चपाती द्यायची. पण आता हल्ली हल्ली तो प्रकार बंद झाला, कारण चपात्या वड्या कोण करत बसणार, मग असं काहीतरी गोड पदार्थ एखादा कनी भेट म्हणून पाठवून देतात. तर तुमच्याकडे पण अशी पद्धत आहे का? असेल तर मला नक्की सांगा. तर हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर इथं मी कनी आमटी फोडणीला टाकलेले आणि तेल कनी डब्यातलं पातेल्यामध्ये काढलं होतं, तर बॉटल घासली होती, त्या बॉटलमध्ये मी भरून ठेवलं नव्हतं. तर आता बॉटलमध्ये भरून ठेवते, म्हणजे ते उरलेलं भांडं आहे कनी ते चपातीचं वगैरे पीठ मळलं की ते भांड्याला पुसून घेता येते किंवा त्यामध्ये दुसरी काहीतरी भाजी वगैरे फोडणीला टाकता येते. तर मी पहिल्यांदा कुकरला मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि टोमॅटो हळद घालून कनी शिजवून घेतलेले आणि ते तसंच पातेल्यामध्ये घालून कनी आता मी उकळी आणत आहे आणि वरून आता मी तडका दिलेला आहे. मला कस्तुरी टाकायची होती ती टाकली. तर मी त्याच डाळीच्या रिकाम्या झालेल्या कुकरमध्ये कनी थोडेसे हरभरे आणि शेंगदाणे पण उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं नाश्त्याला पोहे बनवले होते, मी फक्त खायची राहिली होती. तर पहिल्यांदा चला नाश्ता करूया. त्यानंतर इथं देवपूजा केली आणि हे बघा, हे ओली खोबरे आहेत, पावसाळ्यात कसं उन्हात ठेवायला येत नाही ना, तर ती खराब होऊन जाते, तर म्हणून मी ती गॅसवर अशी पालथी करून ठेवलेली आहेत, म्हणजे गरमीनं थोडंसं सुकून जाईल.
आणि ते जे ब्लँकेट होतं ना ते मी चार्लीसाठी हंतरते. त्याला काय होते माहिती आहे, गादी वगैरे हंतरलं की ते असं उकरून त्यातला कापूस काढते, त्यामुळे त्याला असं कनी अगदी भारतीय बैठक म्हणून मी ते बेडशीट आणि ब्लँकेटच टाकते बसायला, म्हणजे तिथेच रात्रभर बसतोय. तर इथे बघा चवळीच्या शेंगा दोन वेळा काढून झालेले आहेत. परत अजून हा शेवटचा भर मला मिळेल. आज थोडंसं ऊन पडल्यामुळे थोडंसं भारी वाटत होतं. पाच दहा मिनिट कनी बाहेर थांबले, पण म्हटलं बाहेर थांबण्यात काय अर्थ नाही, कारण घरातलं अजून माझं झाडू वगैरे आवरायचं होतं. जेवण वगैरे सगळं झालं होतं, फक्त झाडू वगैरे साफसफाई करायची बाकी होती. काल फरशा पुसल्या होत्या, त्यामुळे आज काय मी फरशा पुसणार नाही, कारण पाणी यायच्या दिवशी मी फरशा पुसून घेते. एक दिवस आड आमच्याकडे पाणी येते. आजपासून रुटीनमध्ये आणि नीलची शाळा चालू झाल्यामुळे कसं पहिल्यांदा मला किचनमधलंच आवरायला लागते, मग हे झाडू वगैरे मी नंतर ठेवते. पण कनी खरं सांगायचं तर हे झाडू वगैरे कनी सकाळ सकाळी झालं कनी फ्रेश वाटतंय. नंतर जेवण वगैरे, आता मी जेवण, नाश्ता, देवपूजा, ओटा, भांडी सगळं आवरल्यानंतर हे झाडू मारायला आली. मग हे सगळं आवरून झाडू मारायला आलं का नाही कंटाळा येते अंगात, असं नको नको वाटतंय. सकाळी उठलं उठलं का नाही झाडू फरशीचं कामं झाली की जराशी बरं वाटतंय. पण असो किती जरी आपल्या मनात ठरवलं तर आपल्याला एकट्याला काय एकाच वेळेस सगळी कामं होत नाही, त्यामुळे थोडंसं पुढं मागं वेळेनुसार का नाही थोडीशी तडजोड करायलाच लागते, काय पर्याय नाही. चला तर पहिल्यांदा झाडू मारून घेऊया. तर माझं किचनचं झाडून झालेलं आहे, हॉल झाडते. अजून मला आज मला ती व्हरांड्यात मी दोऱ्या लावलेल्या आहेत की नाही, तिथं कपडे पसरून ठेवल्यामुळे एवढा फायदा झाला की नाही, म्हणजे दोन दिवसातच वाऱ्यानं माझे कपडे वाळली. इतर वेळी काय व्हायचं माहिती आहे, ते शेडात चार चार दिवस कनी कपडे काढायलाच यायचे नाहीत, कारण वाळायचेच नाहीत. असे आ आडवं तिडवं पावसाचं शिंतोडं आलं की ते सगळं भिजून जायचं. पण हे व्हरांड्यात घातल्यामुळे कनी वाऱ्यानं असं, आणि आज थोडंसं ऊन पण आहे ना सकाळपासून, तर अगदी वाळून निघालं. तर ती कपडे पहिल्यांदा काढायचे आहेत, कारण माझं कसं झाडू मारत आता एखाद्या खोलीतलं मी झाडू मारते ना, तर तिथला पहिल्यांदा पसारा आवरते आणि मग झाडू मारते, मग दुसऱ्या खोलीत जाते. तर इथं पहिल्यांदा सगळी कपडे काढून आणली आणि घडी करून ठेवली. म्हटलं तशीच ती खुर्चीवर टाकली ना की नंतर मग जेवून वगैरे दुपारी घडी घालायचं म्हटलं तर कंटाळा येते, म्हणून म्हटलं हातासरशी कनी कपडे काढून झालेले तर घडी पण घालूया. तर घडी घालून घेतली. त्यानंतर कनी रोजची जी कपडे होती ती पण मशीनला लावायची होती. कपडे घडी घातल्यानंतर मशीन पण आवरून घेतलं आणि मग बेडवरचं वगैरे थोडंसं बेडशीट वगैरे व्यवस्थित नीटनेटकं लावल्यानंतर दोन्ही रूम व्हरांडा वगैरे झाडू मारून घेतला. आज थोडंसं कनी दारातलं पण झाडायला मिळेल, कारण ऊन पडल्यामुळं खराट्यांना झाडायला येते. कारण कसं पाऊस पडला की ते झाडायला वगैरे काही येत नाही. तर आज म्हटलं ऊन पडले तर दारातलं वगैरे पण थोडंसं कनी झाडू मारून घ्यायचा, म्हणजे आणि एक दोन चार दिवस पाऊस पडला तर काय हरकत नाही. एकदा जर कचरा निघून गेला ना तर फक्त पाणीच पडतं आणि पाण्यानं मग काय ते शेवाळ वगैरे काय ते नैसर्गिकच आहे, ते काय आपण काढू शकत नाही. तरी पण मी अधूनमधून कधी ते ब्लिचिंग पावडर वगैरे टाकून घेते. पण आता मला वाटते इतका मोठा काय पाऊस आता इथून पुढे पडणार नाही, म्हणजे जेणेकरून दारात असं शेवाळ वगैरे काय धरणार नाही. तरी पण मी कनी ब्लिचिंग पावडरची दोन पाकिटं आणून ठेवली होती, एक वापरून झालेला आहे, एक अजून मी काय फोडलेलं नाही. जर काय चुकून शेवाळ झालं जास्तच तर मग ते वापरेन, नाही तर मग ते ठेवेन मी तसंच. हां, आता माझं कनी घरातलं सगळं आवरलेलं आहे आणि आपला पहिला विषय जो राहिला होता की नाही तोच आपण पुढं नेऊया. हां, तर आईंचं काय मत आहे, ते लिंबूचं झाड नाही करवंदीची जाळी आहे. म्हणजे आमच्याकडे कसं आमचं आता डोंगरी भाग आहे ना, तर त्यामुळं आमच्याकडे कसं करवंदी वगैरे पण भेटतात, तर करवंदीच्या बिया पण तिथं पडू शकतात. पण ते असं अचानक कसं करवंदीचं जाळी येणार, म्हणून मला पण वाटते, मला थोडंसं मी पान वगैरे असं का नाही थोडंसं नाकाला लावून बघितलं, मला ते लिंबूच वाटते. तरी पण कधी असं मनात आता हुरहुर आहे त्याने म्हटल्यामुळे कसं माझ्या पण मनातनं ते जाईना झाले. तर इथे बघा टोमॅटो दोन चार लागलेत आणि ते वजनानं कने त्या मोगऱ्याच्या वेलीवर पडायला लागलेलं आहे. तर थोडंसं ते पण तयार करायचं. आणि इथं परत नवीन कने हे लिंबूचं झाड उगवलेलं आहे. गेल्या वर्षी उगवलं होतं ते मी समोर लावलेलं आहे. आता हे कने मला बाहेर लावायचं, आपल्या कट्ट्या बाहेरचं जे गेट आहे ना ते कंपाऊंडच्या आतल्या बाजूला लावायचे. म्हणून म्हटलं ताईनं तुम्हाला जर या पानावरून जर ओळखायला आलं ना तर मला नक्की सांगा की हे लिंबूचं झाड आहे की करवंदीची जाळी आहे, कारण करवंदीच्या जाळीची पानं पण अशीच असतात. पण मला वाटतं हे करवंदीची जाळी अशी उगवणार नाही, कारण ते डोंगराळ भागात उगवते. इथे लिंबूचंच उगवलेलं आहे बहुतेक, कारण त्याला काटे काटे पण आहेत, पण करवंदीला पण काटे काटेच असतात. चला असो, पण इथे हे कने भिंतीच्या बाहेर लावून चालणार नाही म्हणून मी ते काढून घेतलेलं आहे. आणि हे बघा सदाबहारचं कने बी पडले का फुलामुळे पडले काय माहीत, पण ते भिंतीला पण उगवलं होतं. म्हणून म्हटलं ते लिंबूच्या झाडाच्या ठिकाणी कने ते परत सदाबहारचं लावून घेऊया, कारण त्याची फुलं ना बारा महिने असतात. तुम्ही आता मगाशी मी येताना तुम्हाला दाखवलं असेल, कायमस्वरूपी कनी त्या झाडाला असं भरलेली फुलं असतात आणि ते बघायला पण इतकं छान वाटते ना. मी एक दोन कुंडीत पण लावणार आहे ती रोपं. पण थोडंसं कनी ऊन पडल्यामुळे माझ्याकडे आता ते चाफ्याचं एक माझ्याकडे होतं ना कुंडीत असं उगवलेलं होतं. उगवलेलं म्हणजे मी बाहेरचं कनी बांधकाम करताना त्यावर सळ्या वगैरे पडल्या म्हणजे ते तुटलेलं, म्हणून मी ते कुंडीत आणून लावलेलं. तर त्याला पानं फुटलेलं कनी ते आता मी इथं लावलेलं आहे बघा. आणि ही मागची आहेत की नाही सुरूची झाडं असतात तशीच आहेत, पण ही शोची आहेत, पण तशीच अशी की नाही उंच अशी येतात. ती भैयाने दिली होती, ती मी अशी एक सारखी लावलेली आहेत. आणि तीन चाफ्याची आहेत माझ्याकडे. एक मी नर्सरीतून विकत आणलेलं आहे, पिवळा चाफ्या काय पिवळ्या चाफ्याची बहुतेक. तर तुम्हाला ही झाडं दाखवताना लाल मुंग्या तर एवढ्या आहेत ह्या मातीला, एवढ्या एक अचानकच कुठनं पायावर चढतात काय माहिती, त्यांनी इतक्या जोरात चावतात की नाही. तर हा मी तुम्हाला काय सांगत होते, एक पिवळ्या चाफ्याचं आहे आणि दोन आहे की नाही गुलाबी चाफ्याचं. जे झाड माझं तुटलेलं होतं का ते परत आणि त्याला फुटून आलेलं आहे चाफ्याचं, आणि एक ते कुंडीत लावलेलं आहे. असे माझ्याकडे आता दोन झालेले आहेत. ती मी मावशींच्याकडून आणली होती. चाफ्याचं झाड कधी मरत नाही म्हणतात, त्यामुळे ते बहुतेक जगलं असेल. ती शोची झाडं की झाडं कनी असे पाच सात अजून माझ्याकडे दोन शिल्लक आहेत, पण आमच्याकडे कनी असं तो लाईटचा डी पी असेल तो निघालेला आहे तिकडं, त्यामुळे तिकडल्या बाजूला कनी असे उंच झाडं लावून चालत नाही, कारण वर वायरी पण आहेत. वर वायरी असल्यामुळे कनी माझा नवरा काय मला तिकडे फिरकू पण देत नाही.
म्हणून म्हटलं तेवढी जागा ती रिकामी तर कशी ठेवायची, असं चांगलं पण नाही वाटत. म्हणून हे आता मी हे लिंबूचं झाड एक लावलेलं आहे आणि एखादं कनी फुलाचं झाड पण लावेन मी, म्हणजे कसं कमी उंचीचं फुलाचं झाडं असतात ती लावेन. तर इथं कनी हे पातेलं पातेलं म्हणण्यापेक्षा बुट्टी एक असली तर ऑइलची असणार, त्यात पाणी पावसाचं पडलेलं होतं तर ते पाणीच मी त्या झाडाला घातलं आणि पालथी करून ठेवलं, कारण पाण्याचा साठा ठेवलं का नाही ते डास वगैरे पण येऊ होऊ शकतात म्हणून. तर हे बघा ह्याला गौरी म्हणतात, तुम्हाला माहिती आहे गौरीचे रोपं पण उगवलेले आहेत. आणि इथं मी फुलाचं एक झाड लावलं होतं पण त्यावर कनी गवत इतकं वाढलं होतं त्यामुळे ते मेलं असं वाटलं होतं, पण परवा त्या मावशीने येऊन सगळं भांगलून गेल्यामुळं कनी मला ते दिसलं तर ते जगलेलं आहे बघा. मी हे डी पीमुळं कनी मी ह्या बाजूला लावू शकत नाही. मला तर बोलता बोलता आपला व्लॉग पण.